Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महायुतीच्या वतीने सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला आहे. तसेच मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा विराजमान होणार आहे. आज राजभवन येथे महामहिम राज्यपाल श्री CP Radhakrishnan यांच्याकडे महायुतीच्या वतीने सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला आहे. याचबरोबर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना तसेच महायुतीतील इतर घटक पक्षातर्फे मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला समर्थन देणारे पत्र राज्यपालाकडे सुपूर्द करण्यात आले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय निरीक्षक निर्मला सीतारामन व विजय रुपानी उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला आहे. आमदारांच्या पाठिंब्याचे व स्वाक्षरीचे पत्र रीतसर महामहिम राज्यपाल यांच्याकडे देण्यात आले आहे. हे पत्र महामहिम राज्यपाल यांनी स्वीकारले असून उद्या दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.